नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भक्तांच्या घरी आलेल्या सुमारे पंचेचाळीस हजार श्रीमूर्तींची मनोभावे सेवा केल्यानंतर काल गुरुवारी गणेश भक्तांनी गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळी वरुण राजाने देखील हजेरी लावली होती. वाजत गाजत टाळ मृदुंगांच्या आणि बँजोच्या तालावर नाचत गुलाल उधळत गणपती बाप्पाचं ठाण्यातील कृत्रिम तलावात विधिवत पूजा अर्चा करून विसर्जन करण्यात आलंय. ठाणे महानगरपालिकेने एकशे चौतीस ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती केली आहे. या तलावातच बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करण्याचं आवाहन महापालिकेने ठाणेकरांना केलं होतं. त्याला देखील चांगला प्रतिसाद मिळाला होता. तलावपाडी, उपवन, वागळे येथील रायलादेवी तलाव, पूर्व भागातील कृत्रिम तलाव, गायमुख, कोळशेत, कळवा, मुंब्राखाडी, रेतीबंदर, कळवा तलाव या आदी कृत्रिम विसर्जन केंद्रावर भक्तांनी गर्दी केली होती. विसर्जन केंद्रावर ठाणेकरांना कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी महापालिकेने चोख व्यवस्था केली होती. त्याचबरोबर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते विसर्जनस्थळी ठाणेकरांना मार्गदर्शन करत होते. महापालिकेने मूर्ती स्वीकार केंद्र देखील उभारण्यात आलं होतं. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरातील ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या सर्व भागात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यावर वरुण राजा आशीर्वाद देण्यासाठी आला होता. भर पावसात भक्त बाप्पाला निरोप देण्यासाठी आले होते. ठाण्यात सर्वच भागात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालंय.
माजी नगरसेवक दीपक वेतकर व कुटुंबियांनी अत्यंत भावपूर्ण आणि पर्यावरणपूरक पद्धतीने दीड दिवसाच्या गणरायाला निरोप दिलाय. गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि समर्पणाने भरलेला सण आहे, परंतु या सणात पर्यावरणाची जपणूक करणं ही काळाची गरज बनली आहे. याच विचारातून वेतकर कुटुंबियांनी समाजासमोर एक आदर्श ठेवत विसर्जनाची नवी वाट दाखवली आहे. त्यांच्या सोसायटीच्या आवारातच विशेष फुलांनी सजवलेला हौद तयार करण्यात आला होता. हा हौद फक्त एक विसर्जन स्थळ नव्हता, तर एक पवित्र आणि पर्यावरण स्नेही प्रतीक बनला. विसर्जन सोहळ्याच्या वेळी परिसर भक्तिरसात न्हालेला होता. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि दिव्याच्या प्रकाशात बाप्पाला निरोप देण्यात आलाय. फुलांनी सजलेला हौद, प्रार्थना, आरती आणि नयनरम्य सजावट यामुळे सोहळा एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय. विशेष म्हणजे बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर त्या माती आणि पाण्याचा वापर परिसरातील झाडांना घालण्यासाठी केला जाणार असल्याचं श्रेया दीपक वेतकर यांनी सांगितलंय. हा उपक्रम केवळ श्रद्धेचं प्रतीक नाही, तर सतत वाढणाऱ्या पर्यावरणीय प्रश्नावर एक सकारात्मक उत्तर आहे. यावेळी संपूर्ण वेतकर कुटुंबीय, सोसायटीतील रहिवासी उपस्थित होते. त्यांनी दिलेला हा पर्यावरणपूरक संदेश समाजाला पुढे चालण्यासाठी प्रेरणा देतो. असा विचार आणि कृती जर प्रत्येक गणेश भक्ताने केली तर गणेशोत्सव पर्यावरणासाठीही शुभ ठरेल.
नमस्कार, माझं नाव श्रेया दीपक वेतकर. अ, आम्ही दरवर्षी आता कि गेले कित्येक वर्ष आम्ही असंच अ, इथे इको फ्रेंडली आम्ही विसर्जन करतोय. आमची मूर्ती ही इको फ्रेंडली आहे. सो अनेक वर्ष आम्ही अशीच विसर्जन करतोय.
लोकांना काय संदेश देतो?
तुम्ही सुद्धा असंच अ, आपली अ, शाडूची मूर्ती आणून, इको फ्रेंडली मूर्ती आणून तुम्हीही आपल्या घरीच असं विसर्जन करा. आपण कित्येक जेणेकरून पर आपल्या पर प्रदूषणही होणार नाही आणि म्हणजे आपण बघतो की प- विसर्जन केल्यानंतर अ, मूर्त्यांची कशी विटंबना होते. मग त्याच्यापेक्षा आपण घरीच असं विसर्जन करा, ज्याच्याने आप- बाप्पाही सुद्धा आपल्या बरोबर असतील आणि पर्यावरणही आपण ते झाड, ती माती घेऊन आपण एक झाड लावू शकतो.
लोकांना मी एवढंच आवाहन करेन की तुम्ही सुद्धा अशीच पर्यावरण पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करा. शाडूची मातीची मूर्ती आणा, पीओपीची न आणता शाडूच्या माती मूर्ती आणा, जेणेकरून आपण विसर्जन केल्यानंतर त्या मूर्तीची जी माती होईल त्या मातीमध्ये एक झाड जरी प्रत्येकाने लावलं तर आपलं पर्यावरण भरपूर टिकेल. आणि आपल्याला जी सध्या तुम्ही बघताय की झाडांची कत्तल करून जी कॉन्क्रीट जंगलं उभी राहतात, त्यामुळे पर्यावरण टिकून राहील.
बाप्पाला निरोप काय मागणं आहे?
बाप्पाकडे एवढंच मागणं असेल, संपूर्ण जगाला सुखी ठेव.
वैविध्यपूर्ण देखावे आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या पाचपाखाडी येथील नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रातील अकरा जागृत मारुतीरायांचं दर्शन घडवलंय. पुरातन मंदिराची प्रतिकृती साकारून अकरा मारुतींचे एकाच ठिकाणी दर्शन घडवणारा हा देखावा पाहण्यास भाविकांची रीघ लागली आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये काही तरुणांनी एकत्र येत विधायक उद्देश ठेवून या गणेशोत्सवाची सुरुवात केली. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जातोय. मराठी माणूस हा जरी उत्कृष्ट पर्यटक असला तरी त्याला देशभरातील मंदिरांची वारी करणे आर्थिकदृष्ट्या आणि संसारिक अडचणींचा डोंगर पार करून पूर्ण करणं शक्य होत नसतं. याची जाणीव असलेल्या नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवात देशभरातील अनेक मंदिरं शिल्पे साकारून ठाणेकरांना भारतातील मंदिरांचं दर्शन पाचपाखाडीमध्येच घडवलंय. सन एकोणीसशे एकोणऐंशी पासून आजतागायत शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचे संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला काश्मीरमधील चराए शरीफ दर्गा, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्य लढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसा जागा हो, भारतीय संस्कृतीचे दर्शन, युवा शक्ती, गणेश दरबार, मीनाक्षी मंदिर, गुफा मंदिर, पार्वती महाल, राजस्थानी महाल, जोधा अकबर महाल, सुवर्ण स्वर्ग अशा वैविध्यपूर्ण सजावटी साकारून नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने केवळ राज्यातच नव्हे तर देशात गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा पोहोचवली आहे. यंदा या मंडळानं राज्यातील अकरा जागृत मारुती मंदिराचा देखावा उभारलाय. अष्टविनायकाच्या धर्तीवर अकरा मारुतींचं दर्शन करण्याची परंपरा महाराष्ट्रात आहे. त्याच अनुषंगाने सतराव्या शतकात प्रतिष्ठापित केलेले शहापूर सातारा येथील चुन्याचा मारुती, मसूर सातारा येथील मसूर मारुती, चाफळ सातारा येथील दास मारुती, वीर मारुती, शिंगणवाडी सातारा येथील खडीचा मारुती, उंब्रज सातारा येथील मठातील मारुती, माझगाव येथील माझगावचा मारुती, बहे सांगली येथील बहेचा मारुती, मनपाडळेचा मारुती, पारगाव कोल्हापूर येथील बाळ मारुती आणि शिराळे सांगली येथील वीर मारुती या अकरा मारुतींची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक गर्दी करत हा देखावा पाहत गणरायाचं दर्शन घेत आहेत.
हे मंडळाचं सत्तेचाळीस वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी अकरा हनुमान मंदिरांचा इथे देखावा केलेला आहे. तर लोकांना आम्हाला एक हे करतो आव्हान की त्यांनी यावं आणि मंदिराचा जे आम्ही बनवलं अकरा हनुमानचं मंदिर त्याचा त्यांनी सुंदर देखावा बनवला ते त्यांनी बघायला यावं त्यांनी.
दरवर्षी आपण भक्तिभावाने या ठिकाणी सेवा करत असतात, हा देखावा सादर करतात, यंदा कसा अनुभव वाटतो?
यंदा म्हणजे खूपच चांगला अनुभव आलेला आहे. लोकही खूप येतात दर्शनाला, खूप खूप बाहेर लोक येत आहेत. म्हणजे मला वाटतं मुंबईहून लोक येतात बघायला आमच्या इथे यावर्षी. म्हणजे आमचा दरवर्षी देखावा चांगला असतो, यावर्षी अजून सुंदर झालेला आहे.
मंदार मोहन गुळे. माझ्या कंपनीचं नाव the mango set and event. मी गेले आठ वर्ष या मंडळाचं काम करतो आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ठाण्याचा राजा या मंडळाचं नाव आहे. दरवर्षी आम्ही काल्पनिक मंदिरं, नवीन नवीन विषयावर आम्ही दरवर्षी कामं करतो या मंडळाची. तसंच यावर्षी आम्ही संकटमोचन हनुमान मंदिर या मंदिराचा देखावा आम्ही सादर केला आहे. एक काल्पनिक मंदिर असं दगडांचं मंदिर उभं केलेलं आहे आम्ही. त्यामध्ये फायबर, पी ओ पी, त्याच्यानंतर लाकूड यामध्ये आम्ही हा देखावा उभा केला आहे. तसेच अकरा हनुमानांचं दर्शन आम्ही या ठिकाणी दाखवलं आहे. अदरवाईज लाईट्स, ए सी याचं पूर्णपणे आम्ही नियोजन केलेलं आहे.
साधारण दरवर्षी तुम्ही देखावा सादर करत असतात, अशा देखाव्याला किती कालावधी लागतो आणि किती मनुष्यबळ लागत असते?
तरी आम्ही गेले एक महिना महिनाभर आमचं हे काम चालू आहे आणि रोज पंचवीस ते तीस माणसं कंटिन्यू या देखाव्यासाठी काम करत असतात.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.